akola शहरासह जिल्ह्यात गेल्या अनेक दिवसांपासून उन्हाचा पारा सातत्यानं वाढत आहे. जिल्ह्याचं तापमान 39 डिग्री सेल्सिअसपर्यंत पोहोचलं आहे. अशातच मुक्या पशुपक्ष्यांसाठी भूतदया दाखवत या पशुपक्ष्यांची तहान भागवण्यासाठी akola शहरातील एक युवक गेल्या काही दिवसांपासून झटत आहे. akola शहरातील वन्य प्राणी तसेच सापांचं संगोपन करण्यासाठी सातत्यानं काम करणारे निसर्ग संवर्धन संस्थेचे शेख मुन्ना यांनी आपली अजब शक्कल लढवीत वापरात नसलेल्या तेलाच्या रिकाम्या कॅनपासून तहानलेल्या पक्ष्यांसाठी पाणीपात्र बनवले आहे. त्यांनी आतापर्यंत 200च्या वर पाणीपात्र तयार करून विविध शासकीय कार्यालय, विद्यापीठ परिसर तसेच ग्रामीण भागात लावले आहे. त्यांच्या या कार्यामुळे या ठिकाणी येणाऱ्या पक्ष्यांची तृष्णा तृप्ती करण्याचं ध्येय त्यांनी समोर ठेवलंय. सदरच्या पाणीपात्रामध्ये पक्ष्यांसाठी पिण्याच्या पाण्यासह त्यांनी खाद्याची देखील व्यवस्था केली आहे. गेल्या काही वर्षांपासून शेख मुन्ना आणि त्यांच्या मुलांनी akola जिल्ह्यातील विविध भागात जाऊन हे पाणीपात्र घरांवर तसेच झाडांवर लावण्याचा उपक्रम हाती घेतला आहे. यामुळे पिण्याच्या पाण्यासाठी भटकंती करणाऱ्या पक्ष्यांची तहान भागवल्याचं अमूल्य कार्य त्यांनी सुरू केलं आहे. यापूर्वी देखील शेख मुन्ना यांनी लुप्त होत चाललेल्या चिमणी परिवाराचं संगोपन एकाच ठिकाणी व्हावं याकरिता लाकडी बांबूपासून चिमण्यांची अपार्टमेंट तयार करून अनेक चिमण्यांचं संगोपन केलं आहे. शेख मुन्ना यांच्या या कार्याबद्दल सर्व स्तरातून त्यांचं कौतुक होत आहे.